आडगाव येथील माहेर असलेल्या एका 30 वर्षीय विवाहितेचा पतीला नवीन कार घेण्यासाठी माहेरून 3 लाख रुपये आणावे यासाठी 6 जणांनी तिचा छळ केला. ही घटना दिनांक 6 नोव्हेंबर 2022 पासून ते 11 एप्रिल 2023 दरम्यान घडली. विवाहितेने पैसे आणले नाही म्हणून तिला शारीरिक आणि मानसिक त्रास देऊन माहेरी सोडून दिले. तेव्हा सदर 30 वर्षीय विवाहितेने शुक्रवार दिनांक 5 जुलै रोजी yawal police ठाण्यात रात्री 11 वाजून 54 मिनिटाला दिलेल्या फिर्यादीवरून 6 जणांविरुद्ध विवाहितेचा छळ केला या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. yawal शहरातील सातोद रस्त्यावरील सचिन एजन्सीमध्ये नोकरीसाठी सुवर्णसंधी. येथे professional accountant, tele operator, salesman, delivery boy तसेच विविध प्रकारचे साहित्य पॅकिंग करण्यासाठी महिला आणि वाहन चालक आवश्यक आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. सचिन एजन्सी, सातोद रोड, yawal. आडगाव या गावातील माहेर असलेल्या शबनम रोशन तडवी वय 30 वर्ष या विवाहितेने yawal police ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार तिचा विवाह रोशन रुस्तम तडवी राहणार नाशिक रोड नाशिक यांच्यासोबत दिनांक 6 नोव्हेंबर 2022 रोजी झाला होता. विवाहानंतर पती रोशन रुस्तम तडवी, रशिदा रुस्तम तडवी, रफिक सुपडू तडवी, आशा रफिक तडवी, मुनाफ सुपडू तडवी व हिना आशिक तडवी सर्व राहणार नाशिक रोड नाशिक यांनी पतीला नवीन कार घेण्यासाठी माहेरून 3 लाख रुपये आणावे यासाठी तिचा छळ केला आणि तिला शारीरिक आणि मानसिक त्रास दिला. तेव्हा या विवाहितेने दिलेल्या फिर्यादीवरून yawal police ठाण्यात 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार उमेश महाजन करीत आहे.
JT Mahajan English School yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये CCTV सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्वक पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन. महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त JT Mahajan English स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे JT Mahajan English School Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश JT Mahajan English स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व JT Mahajan English School Yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, JT Mahajan English School Yawal.